भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत सादर केलेला अर्थसंकल्प हा शेतकरी, महिला, युवक, नोकरदार आदी सर्वच घटकांना न्याय देणारा, भारताच्या सर्वसमावेशक विकासाचा संकल्प मांडणारा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली.
भारताची इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा हा अर्थसंकल्प आहे. शेतकरी असेल, विद्यार्थी असेल किंवा इन्कम टॅक्स पेयर असणारा मध्यमवर्गीय वर्ग असेल, यामधून अनेक सोयी सवलती या अर्थसंकल्पात दिल्या गेल्या. उद्योग क्षेत्रामध्ये आज एम एस एम ई असेल, स्टँडअप असेल, स्टार्टअप योजना असेल, किसान क्रेडिट कार्ड असेल, एक सर्व समूहाच्या विकासाला गती देणारा हा अर्थसंकल्प आहे. मी माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांचेही अभिनंदन करतो की या दशकामधला एक वेगवान गती देणारा अर्थसंकल्प त्यांनी सादर केला.